नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा महिलांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की दहा एप्रिल अठरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा. आज थोड्याच वेळात बहिणींच्या खात्यात दहावा हप्ता जमा होणार, मुख्यमंत्री यांची अधिकृत घोषणा. दहा एप्रिल अठरा जिल्ह्यात एकवीसशे रुपये जमा, मुख्यमंत्री. या ठिकाणी बघा, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबमध्ये पाहायला मिळत असणार आहे. तसेच बघा, चौदा एप्रिल निमित्त खुशखबर, या बहिणींना एकवीसशे रुपये चौदा एप्रिल रोजी पण फक्त याच बहिणीच पात्र. ठीक आहे, या ठिकाणी म्हटलेलं आहे की चौदा एप्रिल निमित्त तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. बारा जिल्ह्यात दहा बँकेत पैसे जमा, अदिती तटकरे. तर बघा महिलांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ सध्या यूट्यूबवर प्रसिद्ध होत आहे. तुम्हाला सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये जमा झालेले आहे, या बारा जिल्ह्यात जमा झालेले आहे, या दहा बँकेत जमा झालेले आहे. तर खरंच तुमच्या बँकेमध्ये एकवीसशे रुपये आलेले आहे का? तर याबाबतची आपण सविस्तर पडताळणी या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर महिला, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की लाडक्या बहिणींचा एप्रिलचा जो हप्ता आहे हा अक्षय तृतीया दिवशी मिळणार आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं, कोणत्याच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये किंवा पंधराशे रुपयाचा हप्ता आतापर्यंत पाठवण्यात आलेला नाही आहे. हे लक्षात ठेवायचं, हे कोणत्याच महिलाला आलेले नाही आहे. हे जे यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळत आहे ते या ठिकाणी म्हटलेलं बघा, तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींना डबल हप्ता एकवीसशे प्लस एकवीसशे चार हजार दोनशे रुपये जमा, दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. बँकेत तुफान गर्दी, फक्त पाच बँकेत पैसे जमा. म्हणजे हे जे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहता हे संपूर्ण चुकीचे व्हिडिओ आहे. कोणत्याच बहिणींना लाडक्या बहिणीचे हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही आहे. आणि जे पंधराशे रुपये आहे हे तुम्हाला या ठिकाणी तीस एप्रिलपर्यंत मिळणार आहे. पंचवीस ते तीस एप्रिल दरम्यान सर्व लाडक्या पात्र बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे. सध्या कोणत्याही बहिणींना पैसे पाठवले नाही, कोणत्याच बँकेत पैसे आलेले नाही आणि कोणत्याच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, हे जे तुम्ही व्हिडिओ पाहता हे संपूर्ण फेक आहे. कोणत्याच बहिणीच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये आणि पंधराशे रुपयाचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही आहे. आता तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली असून अक्षय तृतीच्या दिवशी एप्रिलचा दहावा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये होणार आहे. तोपर्यंत कोणत्याच बहिणीने आपल्या बँकेत जायचं नाही, पुढे चौकशी करायची नाही, काहीच करायचं नाही. जो दहावा हप्ता आहे हा अक्षय तृतीच्या दिवशी मिळणार आहे. तर एकवीसशे रुपये मिळण्यासाठी काही वेळ तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर म्हणून कोणीही या व्हिडिओवर विश्वास ठेवू नये, हे व्हिडिओ पूर्णपणे फेक आहे. आता बघा महिलांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे ladki bahin yojana दहा एप्रिल आज रामनवमी भेट तीन हजार रुपये जमा, दहा प्लस अकरावा गिफ्ट. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की रामनवमीच्या दिवशी दहा एप्रिल तुम्हाला या ठिकाणी तीन हजार रुपये पाठवल्या गेलेले आहेत. कोणाकोणाला तीन हजार रुपये आलेले आहेत त्यांनी कमेंट करून सांगायचं. तर अशा प्रकारच्या व्हिडिओला बळी पडू नका. कोणत्याच महिलाला या ठिकाणी पंधराशे आले नाही किंवा एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा झालेला नाही आणि कोणालाच रामनवमीची भेट पण या ठिकाणी प्राप्त झालेली नाही आहे. तर आता या संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. जर तुम्हाला एकवीसशे नाही तर तुम्हाला आम्ही तीन हजार रुपये देऊ, अशा एका नेत्याने मोठं वक्तव्य केलेलं आहे. बघा त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे. तर
मला नाही वाटत अजितदादा या प्रकारचं काही बोलू शकतील. छत्तीस हजार कोटी रुपये या अर्थसंकल्पात या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी दिलेले आहे आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, एकवीसशे नाही तीन हजार रुपये देऊ, पण काही दिवस थांबा लागणार. आमच्या लाडक्या बहिणींचा आम्हाला विश आमच्यावर विश्वास आहे. आ, त्यांनी मोठ्या मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं, पण त्यांची परतफेड आम्ही करणार आहे. पंधराशे रुपये महिना सुरू ठेवणार आहे आणि पुढे जशी जशी राज्याची आर्थिक स्थिती सुधारणार तसं तसं एकवीसशे रुपये देऊ आणि आणखीन सुधारली तर तीन हजार रुपये देऊ.
महिलांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यांनी या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, आम्ही तुम्हाला एक एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये देऊ, पण जोपर्यंत महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती सुधारणार नाही तोपर्यंत सध्या आम्ही पंधराशेच रुपयेच लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पाठवणार आहोत. म्हणून लक्षात ठेवा बहिणींनो, तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार, तीन हजार रुपये मिळणार अशा कोणत्याही अफवाला बळी पडू नका. सध्या फक्त पंधराशे रुपयाचा हप्ता सुरू आहे आणि दहावा जो हप्ता आहे हा तुम्हाला एप्रिल शेवटी शेवटी म्हणजे पंचवीस ते तीस एप्रिल दरम्यान प्राप्त होणार आहे. इतर कोणत्याही दिवशी कधीही तुम्हाला मध्ये पैसे पाठवले जाणार नाही, याची सर्व महिलांनी नोंद घ्यावी. कारण असे व्हिडिओ पाहून बरेचसे महिला कमेंट करत आहे, बँकेमध्ये जातात चौकशी करायसाठी की आम्हाला पैसे आले काय, तीन हजार रुपये आले का, एकवीसशे रुपये आले का. कारण हे लोक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतात की तुम्हाला एकवीसशे रुपये रुपये पाठवलेले आहे, एस एम एस आलेले आहे, बँकेत जाऊन चौकशी करा, बँकेत गर्दी आहे, या बँकेत पैसे आले, या जिल्ह्यात पैसे आले. पण असं काहीच नाही महिलांनो, कोणत्याच महिलाला या ठिकाणी एकवीसशे रुपये आले नाही आणि एप्रिलचा जो हप्ता आहे तो तुम्हाला या महिन्यात शेवटी शेवटी शंभर टक्के मिळणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.